नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव गावडे आपलं सहर्ष स्वागत करतो. नुकतीच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. मतदान प्रक्रिया होऊन मतमोजणी झाली आणि नवीन आमदारही देखील झालेले आहे. राष्ट्रीय समाज पक्षानं या मतदारसंघातून एक उमेदवार उभा केला होता आणि या अनु- निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा जिल्हा अध्यक्ष खंडेराव सरक आपल्याबरोबर आहेत. अं, नाना, तुमचं खूप खूप स्वागत.
ना, आभारी आहे तुमचं. नमस्ते.
अं, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आपण निवडणूक लढवली आणि आपण चांगलं मतदान घेतलं. ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला कुठले कुठले अनुभव आले आणि काय अं, काय मान सांगता या निवडणुकीविषयी?
खरं तर जानकर साहेबांनी निवडणूक जी लढली, सातारा जिल्ह्यात आम्ही टोटली आटीची आटी जागासुद्धा लढवलेल्या आहेत. जानकर साहेबाच्या आदेशाने आटीची आटा ल- जागा काशीनाथ शिवसेनाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत ते. आणि फलटण तालुक्यातली जी निवडणूक झाली ते आम्ही जोमाने निवडणूक केली, पण तसं अपेक्षित आम्हाला यश आलं नाही. आम्हाला आत्मविश्वास आहे की आमचा उमेदवार साधारण चांगली पन्नास हजाराच्या पुढं मतं घेईल, पण तशा अपेक्षेनुसार आम्हाला मतदान झालेलं नाही. आमची रणनीती इतकी चांगली होती, इतकी चांगली होती का नाही, प्रचार यंत्रणा सुद्धा आमची लय टॉपची होती. पैसे नसलं तरी यंत्रणा आम्ही योग्य दिशेने चालू केलेली होती.
निवडणूक प्रचारात तुम्ही वेगवेगळे मुद्दे मांडले, लोकांना आपलंसं करून घेण्यासाठी प्रयत्न केला. जानकर साहेबांच्या दोन सभा झाल्या आणि लोकांचा चांगला प्रतिसाद होता, परंतु तुम्ही जी अपेक्षा ठेवली होती पन्नास हजारापेक्षा जास्त मतदान घेईन, परंतु तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर राहिला. मतदान जरी कमी मिळालं असलं तरी तुम्ही अं, विचार पाहता तीन नंबरला राहिला. अं, त्याविषयी काय सांगाल?
असं त्याबद्दल माझं मत आहे की लाडकी बहीण योजना आहे का नाही, त्या योजनेचा नक्कीच ह्या उमेदवाराला फायदा झालेलाच आहे. नाही असं नाही, लाडक्या बहिणीचा फायदा झालेला आहे आणि थोडा आर्थिक ना आम्ही कमी पडलेलो आहे आर्थिकनं, आणि ह्यांची आर्थिकदृष्ट्या हा सक्षमपणे आपली ह्याची यंत्रणा चालवत होती, त्याच्यामुळे आमचा उमेदवार तीन नंबरला राहिला.
अं, आगामी काळात जिल्हा परिषद असेल, नगरपालिका ह्या निवडणुका होत आहेत, श्रीराम कारखान्याची निवडणूक होत आहे, त्या दृष्टीने पक्षाने काय ध्येय धोरण अवलंबलेत का की निवडणूक लढवायची असेल किंवा कोणावर युती करायची का काय?
त्या संदर्भात आत्ता आमची उद्या बैठक आहे पुण्याला. बैठक झाल्यानंतर आम्ही मग ती दिशा ठरवू, जिल्हा परिषद, नगरपालिका किंवा कारखाना स्वतंत्र लढवायचा का युतीतनं लढवायचा, आम्ही उद्याची बैठक झाल्यानंतर ते ठरवू.
राष्ट्रनायक महादेव जानकर साहेब यांनी अं, राज्यातील बऱ्याचशा जागा लढवल्या होत्या. किती जागा लढवल्या आणि त्यामध्ये अं, तुम्हाला क- किती उमेदवार तुमचे निवडून आले आणि किती उमेदवारांनी चांगलं मतदान घेतलं, याविषयी थोडीशी माहिती आहे.
आमच्या महाराष्ट्रात जानकर साहेबांनी एकशे सतरा जागा लढवल्या होत्या.
हम्म.
एकशे सतरा जागेत एक उमेदवार आमचा निवडून आला आणि एक साधारण लमसम पाच ठिकाणी दोन नंबरची मतं मिळालेली आहेत आणि त्याच्या खालोखाल तीन नंबरची मतं आणि काय का अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळाली आहेत. पण लढत आमची राज्यात टॉपची लढत झालेली आहे. ब येणाऱ्या निवडणुकीत आम्ही शंभर टक्के शंभर टक्के यश मिळू ह्या मला खात्री आहे स्वतः.
मतदार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना काय संदेश द्याल या निवडणुकीच्या अनुषंगाने?
या निवडणुका किंवा आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने?
आम्ही रासप स्वबळावरच इथून पुढे निवडणुका जिल्ह्यातल्या, तर मी जिल्हाध्यक्ष आहे त्यामुळं मी स्वतंत्रच निवडणुका लढवण्याचा संदेश देणार आहे.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर खंडेराव सरक सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे, तर कोणत्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत?
पहिले जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका स्वबळावरच जिल्ह्यातल्या निवडणुका आम्ही लढणार आहे.
नाही नाही तुम्ही स्वतः कुठल्या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
हम्म. मी मी जिल्हा परिषदला स्वतः सामोरे जाणार आहे, स्वतः जिल्हा परिषदला उभा राहणार आहे.
कुठल्या गा गणातून?
हिंगणगाव जिल्हा परिषद गटातनं स्वतः मी उमेदवार आहे.
आणि जानकर साहेबांचे काय आदेश आलेत का त्या संदर्भात?
आलेत ना, जानकर साहेबाचे आदेश आले. जानकर साहेबाचा जर आदेश आला तुम्हाला थांबावं लागतंय तर शंभर टक्के मी थांबणार.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची नुकतीच निवडणूक झाली आणि आगामी काळात जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, श्रीराम कारखाना असेल, ह्या निवडणुका पक्ष आदेशाने स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक होणार आहे आणि त्यात निर्णय होणार आहेत. तर आपल्यासोबत होते सातारा जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्षाचे खंडेराव सरक.